नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे मौजे रिसवड या ठिकाणी, तालुका कराड, जिल्हा सातारा. आणि या मैदानामध्ये आत्ता टोटल सहा सेमी पळून झालेत आणि त्या सहा सेमीमध्ये टोटल आठ सेमी पळणार आहेत, परंतु सहाचे निकाल आपल्या हाती आलेत. परंतु बघूया कोणता बैल कोणत्या सेमीमध्ये पळाला आणि कोणी गुला गुलालासाठी पात्र झालं. नक्कीच सुरुवात करूया सेमी क्रमांक एकमध्ये. सेमी क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक सहामधून पळालेली सुंदर अशी गाडी जरंडेश्वर प्रसन्न संदीप काका हरपळे फुरसुंगीकरांचे क्षेत्र माऊली या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली तेजा आणि माऊलीची गाडी. नक्कीच आज त्या मैदानामध्ये काय कमालचे सेमी चालू आहेत आणि ताटी तटीच्या लढती ज्या आहेत त्या चालू आहेत. नक्कीच कार्तिकी आप्पासाहेब वावळ वावळ तेजा ग्रुप थांड थांडेवाडी खेड शिवापूर अंगापूरकरांचा तेजा पळाला आणि त्याच्यासोबत यश संदीप काका हरपळे फुरसुंगीकरांचा माऊली पळाला आणि सुंदर अशी गाडी अमर ड्रायव्हर जकात वाडीकर या ड्रायव्हरांनी सेमी क्रमांक एक मधून ही गाडी जिंकवली. काय कमालीची गाडी पळाली. असं वाटत होतं की गाडीने सुट्टाच निकाल घेतलाय बरं का. अंगापूरकरांचा तेजा पळाला बघा. अंगापूरचा बैलाचं नाव या संबंध महाराष्ट्रामध्ये होतं असा हा तेजा आणि त्याच्यासोबत संदीप काका हरपळे यांचा माऊली. खूप छान आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो या गाडीला की ही गाडी गुलालामध्ये पात्र झालेली आहे. दोन क्रमांक सेमी सेमी दोनचा निकाल आणि निकाल तास क्रमांक तीन मधून गाडी गाडी धावलेली श्री बाळूमामा प्रसन्न या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. मी काल पायरा सांगितला होता त्या बैलांचा. देगाव सातारामध्ये देगाव नावा देगाव नावाचं गाव आहे, त्याच्या गावचा ए के फोर्टी सेवन सरजा हा बैल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला सरपंच नावाचा बैल. काय गाडी पळाली वे, मस्तच गाडी पळाली. परंतु जो हा जो निकाल जो आहे दोनचा तो पेंडिंग ठेवण्यात आलेला आहे, कारण का थोडंसं निकालामध्ये थोडीशी अडचण आलेली आहे, त्याच्यामुळे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे दुसऱ्या गाडी मालकाने. त्याच्यामुळे ही गाडी दोन नंबर सेमीमध्ये जिंकलेली, परंतु या गाडीचा निकाल जो आहे तो पेंडिंग ठेवण्यात आलेला आहे. सेमी क्रमांक तीनचा निकाल. सेमी क्रमांक तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, चरेगावकरांची गाडी पळाली. चरेगावकरांचा स्वामी पळाला आणि आत्ता तो चरेगावचा जो स्वामी आहे तो आत्ता चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह म्हटलं तरी चालेल, कारण की संबंध महाराष्ट्र त्या बैलाला बघताय तुम्ही. कोणतंही मोठं असू नाही तर छोटं असू द्या मैदान, त्या मैदानामध्ये तो गुलालमध्ये राहतोय आणि दोन नंबरचा बैल घेऊन राहतोय. नक्कीच त्या बैलाचं कष्ट खूप आहे, त्या मालकाचं कष्ट खूप आहे. नक्कीच बघूया चरेगावचे जे सरपंच आहेत त्यांचा तो बैल आहे चरेगावकरांचा स्वामी आणि त्या स्वामीसोबत पळाला शंभू नावाचा बैल पळाला. तोच शंभू आहे वडोलीकरांचा शंभू पळाला. आणि हा जो शंभू जो आहे तो पेडगावचं एक आदत मैदान झालं होतं, त्या आदतच्या मैदानामध्ये त्याने दोन नंबर पटकावला होता. आणि नक्कीच खूप सारी शुभेच्छा, ही गाडी फायनलसाठी पात्र झाली, गुलालासाठी पात्र झाली. बघूया काय कमाल करते सर्जा आणि सरपंच उर्फ शंभू ही गाडी. चार नंबर सेमीचा निकाल. सेमी क्रमांक चार मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. राजू पाटील आगाशिवनगरकरांच्या गाडीचा एक नंबर आला. नक्कीच या गटामध्ये या सेमीमध्ये खूप मोठी लढत होती. एका साईडला होता आपला बैलगाडा क्षेत्रातला देव सप्त हिंद केसरी भारत आणि त्याच्यासोबत पळालेला विसापूरकरांचा कार्तिक. ही टॉपची जोडी होती, परंतु त्याच गटामध्ये चांगली लढत दिली. राजू पाटील आगाशिवकर यांचा लक्षा पळाला आणि लक्षासोबत बारीक डाय ड्रायव्हर शिरसवडीकर तसेच तात्यासाहेब शिंदे यांचा रुबाब पळाला. आणि नक्कीच या गाडीवरती ड्रायव्हर ते भैया ड्रायव्हर बांबवडेकर. नक्कीच आज आपल्या सप्तहिंद केसरी भारतचा सेमी चारमध्ये पराभव झाला. खूप वाईट वाटते, कारण की बैल सगळ्यांचा महाराष्ट्राचा लाडका बैल आहे. असो त्याचा पराभव जरी झाला असेल परंतु सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्याचा इतिहास खूप मोठा आहे. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा ज्यांनी गुलाल या गा गटामध्ये सेमीमध्ये मिळवला त्यांना. सेमी क्रमांक पाचचा निकाल. पाचमध्ये सुंदर अशी गाडी पळाली बरं का. शाहीर आणि सोन्या उर्फ धोनीची गाडी पळाली. काय गाडी पळाली होय. तास क्रमांक सहामधून ही गाडी पळाली. नक्कीच आत्ता सबंध महाराष्ट्रामध्ये जर गुलालाचा बेताज बादशाह जर कोण असेल या बैलगाडा क्षेत्रामध्ये बरं का, दोन नंबरच्या पैरे घेऊन तो पळतो. शेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी ज्याला म्हटलं जातं आणि त्याच्यासोबत पळाला शाहीर नावाचा बैल सोन्या ड्रायव्हर खटावकर. नक्कीच या मालकांनी या बैल शेनवडीच्या मालकांनी एक हजार रुपयाचं बक्षीस लगेच पुकारलं. काय कमालीचा बैल पळतोय. नक्कीच त्याचा बैलाचा खरंच पळ बघण्याजोगा आहे. शाहीर शाहीर आणि सोन्याचा सोन्याचा जास्त करून पळ आपल्या संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. कुठलाही बैल असो त्याच्यासोबत तो गुलाल हा घेतोय. आता बघूया फायनलमध्ये काय कमाल करतोय सोन्या उर्फ धोनी. खूप साऱ्या शुभेच्छा देतो त्या बैलाला, कारण की तुम्ही बघितलं त्या बैलाचा इतिहास जेवढा सांगण्यासारखा नाही आहे, परंतु जाईल त्या मैदान कुठलंही मैदान असू दे त्या मैदानात तो गुलाल हा मिळवतोय हे महत्त्वाचं आहे. आणि नक्कीच त्याला खूप साऱ्या शुभेच्छा, फायनलसाठी तो राहिलेला आहे. सेमी क्रमांक सहाचा निकाल. सहामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. खूप दिवसानंतर त्या बैलाला गुलाल भेटलाय. आपण बोलतोय बावधनकरांच्या लक्षा या बैलासोबत आणि त्या लक्षासोबत पळाला महिब्या नावाचा बैल आहे. तो महिब्या नक्कीच कोणता आहे हे माहीत नाही, परंतु तो महिब्या आणि बावधनकरांचा लक्षा ही गाडी काय पळाली.
नक्कीच त्या गटामध्ये, त्या सेमीमध्ये खूप मोठी लढत होती, कारण की संतोष तोडकर यांचा बैल होता त्या सेमीमध्ये, तसेच जीवन ड्रायव्हर यांचा सुद्धा बैल होता. ही दोघांचा पेरा होता आणि इकडे बावधनकरांचा लक्ष आणि महिव्यान सुट्टा निकाल घेतला. काय गाडी पळाली, ओव्हरटॅक ओव्हरटॅक करावं असला ओव्हरटॅक बघितलं. सेमी क्रमांक सहा नक्कीच बघा तुम्ही, पित्री लाईव्हवरतीही चालू आहे लाईव्ह शर्यत. आणि नक्कीच सेमी क्रमांक सहामध्ये जी गाडी होती ती तास क्रमांक तीनमधून धावलेली होती. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा मी देतो. हे आपल्याकडे एक ते सहा सेमी आपल्या हाती आलेले आहेत. नक्कीच सात आणि आठचा जो निकाल आहे तो बाकी आहे आणि नक्कीच तो बाकी असलेला निकाल आता तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा कोणकोणते बैल फायनलसाठी म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेत आणि फायनल कोण मारेल असं मला करू वाटतंय. सोन्या उर्फ धोनी हाच बैल मला वाटते मारेल किंवा बावधनकरांचा लक्षा, या दोघांच्या मधीलच एक बैल फायनल मारेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.